काँग्रेस पक्षाचे उमेदवार यापूर्वी शिरपूर तालुक्यात तर सोडाच, इतर तालुक्यात देखील आले नाहीत. वडील 2.5 वर्ष आदिवासी विभागाचे मंत्री असताना त्यांनी या तालुक्यातील आदिवासी समाजातील बांधवांसाठी काही केले नाही. फक्त निवडणुकीत उभे राहिले की मतदान मागायला यायचे. या तालुक्याच्या विकासासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले ते माझे आजोबा कर्मवीर व्यंकटराव रणधीर व या तालुक्याचे विकासरत्न माजी शालेय शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल यांनी जीवाची पर्वा न करता माझ्या तालुक्यातील नागरिक कुठल्याही योजनेपासून वंचित राहायला नको म्हणून रात्रंदिवस काम करीत आहेत. म्हणून तालुक्यातील जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभी आहे. आपल्या तालुक्याच्या विकासासाठी व देशाची सुरक्षा व भारत देश जगाच्या पाठीवर महासत्ता म्हणून नावलौकिक होण्यासाठी pantpradhan नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याकरता डॉक्टर हिनाताई गावित यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्याचे आवाहन pantpradhan आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राहुल रंधे यांनी विखरण गटातील नवे जुने भामपूर वाघाडी येथील कॉर्नर सभेत केले. कॉर्नर सभेला मोठ्या प्रमाणात मतदारांचा प्रतिसाद लाभत आहे.